अरे आहे ना तुमची आई तारक मंत्र.
म्हण तारक मंत्र म्हण. निशंक म्हण, तू म्हण. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे नून काय, स्वय भक्त पारब्ध घडवी ही माय. अज्ञे विन कळली नाही त्याला, परलोकी नाही भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भितोशी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य ही शक्य करतील स्वामी. धरणा आता कोणतरी.
धर धर धर.
विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घे हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ महाराज
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. अरे कापूर टाकला कशाला? आरती दे म्हणलेला असं करून दे तिथं
सगळ्यांना देवाला पहिला दे.
देवाला करा दे. घरात ते सगळं असं हे ते तिकडून असं असं आत हे कर. येलच निवड पळालं ताट आता.
त्या साईडने जास्त गरम झाली तर काळा झाला त्या साईडने.
आणि जा पड देशे ना इथं ते पोराशी टाक देशे ना.
घे लवकर पटकन. तू घे.
किचन मध्ये असं असं कर आणि जा बाहेर आता तिथं ठेव जा पट देशे ना.
जे इकडे लवकर खिडकी खोल, खिडकी खोल. पोळ्या त्याला
हम्म.
बोलू का मी?
थांब आता येळभर जाऊ नको येते थांब आता जरा थांब. स्वरा तुला टाइम आहे ना? बस मग तोपर्यंत बसा.
बसू दे तिला.
बस.
ही कापूरची डबी नेऊन ठेव आतमध्ये.
इकडे फॅन लावू का?
नको, वेचतंय ते. अजून एक कोणतर आलं का मग स्वराला आणि दोघीला द्यायचं. हे हे दिवा तर ठेव आणि हे कर.
दिवा आहे का तो?
हे दिवा तर ठेव आणि हे कर. ते टिपा एक एका साईडला सर ठेव ना इथंच.
कुठे आहे? आता काय करायचं?
हम्म देच घे आता, पण थांब घे, अजून एक कोणतरी येऊ दे मग.
ते
दोघा दोघांना तर देच मग कसं.
आता काय करायचं बोललो मी कसं बोललो?
बस तिथं जरा आता शांत. ती हे नाही तेच वय, ते काय ते वरचेच नाव काय त्या दुर्गा नाही.
हा, दुर्गा.
मोबाईल लावू नको. ती चादर आणि हातरायची चादर आहे ना, ती चादर अशी ते टाकायला पोरींना देताना हे करायला ते.
असं वय, मला माहितीच नव्हतं बघा. असं करताय तुम्ही. अ, मम्मी, ही वाली चादर
हम्म हम्म बारकी हातर
ती वाली घावत नाही, खाली खाली आहे.
तेच घे मग. हे पुसून घे जरा फडक्यान. हे हे एवढं एवढं इथलं पुसून घे.
झाडू मारली.
ए झाडू नको, पूजा केल्यावर झाडू मारा नसते. असं फडक्यान नुसतं असं कर ना इथल्या पडल्या फडक्यान.
काय झाड?
फुलं नीट ठेव. जीवरा मोबाईल ठेव बरं. ठेव हातात ना.
झाड नाही, झाडू हे.
अगं हातान ग तिथं हातान, पायान नको.
झाडू मारल्याने का नाही चालणार बाई साहब?
हा घेत असं तेवढंच हे झालेलं तेवढं. हम्म, घे नीट नीट घे ते फडकं जरा नीट कर की.
कसं तसं ओढत नाही काय मागं बघत नाही काय नाही.
हो इथं राहिले अजून. कोण पोरी येते त्या त्या ह्याच्या आठ वाजता येणार त्या क्लासवर ना.
एवढंच का?
ते ओम संघ जाते काय?
येस.
हम्म.
आठला.
एवढी सुट्टी.
अजून ध्रुव
हम्म.
एवढी मोठी नाही.
बघू आले आले
हा, राहत तेवढे थांब, कोण तर येऊ दे मग स्वराला आणि दोघीला दे जा नंतर.
One two three four five six.
अंडा नाही आणला.
लात देऊ नको, लात देऊ नको. काय?
अंडा आणला नाही.
केळच मिळालं नाही ते कुठं.
सगळे केळ संपलेले अडकलेलं असते ना ते सगळं मग सगळ्यांची मोकळी होती.
हम्म. तुला तकडं हे तर नीट बघितलं नसेल त्या रिक्षा स्टँड कडं.
पूर्ण बघितले ग जाऊन. तिकडंच बघून आलो मी.
होय होय.
आता
जा ये जा अजून सायकल घेऊन जा की फास्ट. सायकलीवर किती वेळ लागायचा. हम्म.
नाही बघून आले नाही म्हणलं.
किराणा दुकानात हे पण असते ती आणि ती हारवाला हे आहे का तिकडं त्यांच्याकडे हे पण असते ती. काल बाय रात्रीपर्यंत केळ होती. जा त्या कॉर्नरला मेडिकल पाशी आपण अं, ही वडापाव खातो तिथं.
मग हा तिथंच बघून आले मी पूर्ण. आणि तिकडं स्टेशनरीकडे पण आलो त्या साईडला मोठी स्टेशन आहे तिथेपर्यंत.
हम्म, तिथंच असते ते कुठं तर.
नाही ते बघून आलो मी.
काय बघायचं नाही, बघून येते.
जा बघून ये जा.
देवपूजा झाली का? हो.
मला इथून दिसतंय जीवन.
काय
ह्या ह्या गाळवाल्याकडे पण नव्हते.
हम्म?
गाळवाल्याकडे पण नव्हते.
त्याला पेरू लय भारी आहे.
बाई, या माणसाकडे आहे ना म्हाताऱ्याकडं. हा, ते आहे की.
नाही ते
मम्मी, या म्हाताऱ्याकडे आहे ना.
नाही
मुंबई
आम्ही सकाळी येताना बघेल.
संपले ते विचारणार आले.
मुंबईवरून
तुम्ही कोठून आहे? मुंबईवरून आहो आम्ही.
फुलं आणली ते फुलंच ठेवली नाही ती ग.
ठेवले ते.
इथंच अशी मला हे वाला
पोरगी जरा शांत बसल म्हटलं तर कुठं बसते.
मला ही वाला आवडला.
मला गाणं
हे कसलं आहे?
दे दे, तुला आवडलंय दे ना. मी नाही तोडत आहे.
हे आवडलं. हे आहे ना इथं आहे ना हो. किती आहेत ते? दोन आहेत. तुला पाहिजे?
नका नको हे करू, नको हे करू.
काय नाही
एक आणले
तुला आवडले दे.
ते तर ते तर फुलं दे, दुसरे पण आणले नाही ते आता देताना.
मी इथं ठेवणार आहे.
तो मी ठेवतो.
राहू दे, ठेव फ्रीज मध्ये होते ते देवा पुढं ठेव.
हे बघ असं
त्या ह्याच्यापाशी ठेव ना, उंबऱ्यापाशी एक दोन.
एक पिवळं, दोन पिवळे, दोन पांढरे, म्हणजे एक पिवळं पांढरं पिवळं पांढरं असं.
नगा पिवळं पांढरं नगा, एक सारखी ठेवायची.
नाही पिवळं पांढरं चांगलं आहे. हा ठेव ठेव, ते चांगलं आहे.
अभिलाषाची मम्मी आली का बघू.
ते नाही आठवत नाही.
हे चप्पल
यूज क्लास आहे.
काय त्रास आहे?
बस घे, तोडवू नको की जेवणा ते.
Sorry sorry.
तिकडे हे काय आहे?
पाणी.
किती मस्त आहे. ओके. काय मम्मीच्या मावा बघायला.
राजा राणीची क्वेश्चन आन्सर्स ना तिथे असे.
तू पण टोचलीस
मी पण असतो, पण मी चमक नाही घातली.
का? मग घातले तर मग आपण रोजच खाना है तो इससे.
ओके, ये what is असं.
अजून कोण येणार ग? तुझी बहीण नाही का सराबी ती मावशीची?
नाही, गेली ती घरी.
गेली? तुझ्या मावशीला झालंय दोन्ही पण?
पोरगा. नाही, एक पोरगी आहे. एकच झालंय.
एका नाही नाही एका मावशी, दोन मावशी होत्या ना?
त्या हा.
मग एकच मावशी डिलिव्हर झाली?
हा, एकीची झाली, आता दुसरी आहे. तिला दोन दोन आहेत.
दोन बाळ आहेत, एक सोबत झालेत?
एक एकच आहे.
हा म्हणजे ग आत्ता कुठली झाले म्हणते मी, त्यांनाच काय झालं?
आणि आता एकदम लास्ट.
लास्ट मुलगा झालाय का दोघी मावशींना?
हा. हा, नाही, दोघी बाजूला नाही, अजून एक सुटायची.
म्हणजे हॉस्पिटलमध्ये म्हणजे अजून हा असं झालं व्हय.
नाही, तिला आठवा आठवा लागलाय तिला आता.
मी म्हणते दोघींच सोबतच आहे काय. आता इथं आहे ते लहान मुलगा आहे काय?
हा.
ते एवढी होती तिच्या मम्मीला झालंय काय? ती तुझी बहीण होती तिच्या मम्मीला झालंय का?
हा.
ती एकटीच होती का आधी? एकटीच होती का?
हा.
आणि आता
खुशी
आली. हा, खुशीची मम्मी आली.
बघू नको ना.
आता खुशीच्या मम्मीला तेव्हा हळदी कुंकू लावायचं आणि ते द्यायचं. केळं पण मिळालं नाही ते कायच ना.
खुशी, चलो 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 चलो.